पण त्याचं काम मध्येच अडलं. माढा फाटा हो.
नवीन झालेलं आहे.
याद राखा, काम करायचं नसेल तर तातडीने बदली करून घ्या, तुमची शिफारस मी करेन, अशा शब्दात नूतन खासदार parniti shinde यांनी अधिकाऱ्यांना सज्जड दम दिला आहे. मी किंवा वडिलांनी कधी कमिशन किंवा टक्केवारी असले प्रकार केले नाही, त्यामुळे अधिकाऱ्यांनी असेच काम करावे. जर तुमचे आणि माझे ध्येय एक असेल तर आपण solapur जिल्ह्यात मिळून काम करू, नसेल तर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात बदली मागून घ्या, मी पहिल्यांदा शिफारस करून देईन. ही भाषा आहे solapurच्या नूतन खासदार parniti shinde यांची. आज पंढरपूर तालुक्यातील कासेगाव, खर्डी, गाडेगाव वगैरे भागात खासदार parniti shinde यांनी गावभेट दौऱ्याला सुरुवात केली. खासदार होऊन अजून पंधरा दिवस होण्यापूर्वीच त्यांनी लोकांमध्ये मिसळून आपल्या कामाच्या पद्धतीची झलक दाखवली आहे. खासदार parniti shinde यांचे वडील आणि माजी मुख्यमंत्री हे शांत राजकारणी म्हणून देशाला परिचित असताना त्यांच्या मुलीकडून मात्र तरुणाईला हव्या असणाऱ्या आक्रमक पद्धतीवर ग्रामीण भागात चांगला प्रतिसाद मिळत आहे. गावोगावी दौऱ्यात फिरताना सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी गावक्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. ज्या अधिकाऱ्यांकडे कामे आहेत त्यांना जागेवर सूचना देऊन लोकांची कामे अडता कामा नयेत असा इशारा दिला आहे. सध्या राज्यात आणि केंद्रात महाविकास आघाडी विरोधी पक्षात असल्याने अधिकाऱ्यांकडून लोकांना त्रास झाला नाही पाहिजे असे सांगताना माझ्याकडून अधिकाऱ्यांना त्रास होणार नाही, मात्र माझ्या लोकांना तुमच्याकडून त्रास होता कामा नये अशा शब्दात parniti shinde यांनी अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. जर त्यांची अडवणूक होताना दिसल्यास तुमचे माझे जमणार नाही असंही प्रणिती शिंदेंनी म्हटलं.
जरा लवकरात लवकर मला उद्या, आज सुट्टी आहे मला माहिती आहे, उद्या जरा लगेच follow up द्या मला या केस.
Bureau report, ZAM ZAM news India.
लेकरं शाळेत जात नाही.
ते लेकरं शाळेला जात नाही आहेत वगैरे, काय खूप अडचण होते. चौघ जण आहेत.
मानाजी चव्हाण,
हा जरा प्लीज, हा महत्वाचं आहे.
मानाजी चव्हाण, अंकुश कोळे.
त्यांनी मी तुम्हाला समाधान काय तुझं आडनाव हक्केनी व्हॉट्सॲप केलंय तुम्हाला सगळे कागदपत्र. ओके ओके thank you. हां प्लीज ते चार जणांची नावं लिहा.
मानाजी
काय काय नाव आहे?
मानाजी चव्हाण.